नमस्कार मंडळी, Aajchya jevnat kay? Aajchya jevnat आहे टायगर प्रॉन्स, ज्याला कुठे पोचे बोलतात तर कुठे त्याला करपाली बोलतात. तुमच्याकडे काय बोलतात नक्की कळवा. कापून घ्यायचे छान आणि मग स्वच्छ धुवून आपण ते फोडणीला देऊया. छान कडक तेल गरम करायचंय, त्यात ठेचून लसूण घालायचंय, ब्राऊन रंगावरती परतायचंय. मग त्यात किंचितसा हिंग, किंचितशी हळद, मग मसाला घालायचा आहे आणि छान परतून घ्यायचं आहे. मग आपले त्यात पोचे घालायचे आहेत आणि मग पुन्हा परतवून घ्यायचं आहे. मग चवीनुसार मीठ घालून एकदा वाफ काढायची आहे. त्यानंतर त्यामध्ये उभ्या चिरलेल्या हिरव्या गावठी मिरच्या आणि कैरी, जी आंबट असते ना कैरी, ती घालायची आहे आणि मग गरम पाणी घालून छान वाफ काढून घ्यायची आहे आणि शिजल्यावरती त्यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. तर कशी वाटली रेसिपी नक्की कळवा. आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करत जा. तुम्ही जे भरभरून प्रेम देतायत, लाईक करतायत, शेअर करतायत, त्यासाठी धन्यवाद.